Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
मी आशिष देवदास काळबांडे, सरपंच श्रीरामपूर, तालुका अध्यक्ष, सरपंच संघटना पुसद. पुस नम्र निवेदन करतो की नवीन निर्माण होणाऱ्या नमो सचिवालय या इमारतीला कैलासवासी वसंतराव नाईक साहेब यांचे नाव देण्याच्या विषयावर मी विरोध केल्याचा गैरसमज पसरवण्यात येत आहे. अर्ज, निवेदन, मोर्चे या बाबी विशेष समाज माध्यमाने वाचत येत येत आहे, त्यामुळे अतिशय दुःख होत आहे. वास्तविक अशी आहे की पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जी मासिक सभा झाली ती तहकूब मासिक सभा होती आणि या सभेमध्ये फक्त विषय सूचीवरीलच विषयावर चर्चा होत असते, नवीन विषय कोणताही घेता येत नाही. परंतु सन्मान्य सदस्य दिनेश राठोड अर्ज आणला नव्हता. मी पाहिले असता त्यामध्ये कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांचे नाव असल्याचे मी तो अर्ज सचिव यांना वाचण्यास सांगितला. ह्या इमारतीला नाव देण्याविषयी वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊ असे सांगितले. याचा अर्थ मी विरोध केला असा कुठे होत नाही. कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब हे संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत असून सर्व समाज समाज सुद्धा श्रद्धास्थान आहे, सर्व समाजाचे श्रद्धास्थान आहे. त्यांच्या नावावर मी विरोध करेन किंवा उडाउडीचे उत्तर देईन एवढा मोठा नाही.
दोन तीन दिवसापासून समाज माध्यमावर श्रीरामपूर येथील तहकूब सभेच्या संदर्भामध्ये काही गोष्टी त्या ठिकाणी वाचण्यात आल्या. श्रीरामपूर ग्रामपंचायतीमध्ये सन्माननीय सरपंच आदरणीय आशिषभाऊ काळबांडे यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी जी तहकूब सभा झाली, त्या तहकूब सभेमध्ये त्याच ग्रामपंचायतचे सदस्य दिनेश राठोड यांनी एक त्या ठिकाणी ठराव मांडला आणि त्या ठरावाचं निश्चित अत्यंत निरागस मनाने पवित्र उद्देशाने आशिष काळबांडे यांनी स्वागत केलं. आशिष काळबांडे यांच्या भूमिकेचं आम्ही समाज बांधव म्हणून, शिवाय नाईक प्रेमी म्हणून आशिष काळबांडेंच्या त्या शेऱ्यावरून मी ते सगळं वाचलं आणि आशिष काळबांडेच्या त्या भूमिकेचं आम्ही मनस्वी स्वागत करतो. शिवाय ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचा त्या ठिकाणी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आदरणीय आशिष भाऊंनी जी सकारात्मकता मागणीला घेऊन दाखवली त्याबद्दल मी तमाम बंजारा बांधवांच्या वतीनं, नाईक परिवाराच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं दैवत म्हणून तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं आशिष भाऊंचे आभार मानूया. पण पण समाजामध्ये हा तेढ निर्माण करणार आहेत. शेवटी सुशिक्षितांची, सुसंस्कारित लोकांची ग्रामपंचायत आहे, शिकल्या सवरल्यांची ग्रामपंचायत आहे. असे चुकीचे मुद्दे इथं चालणार नाही असं वाटलं वाटतं. आशिष काळबांडे यांच्या त्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतोय आणि निश्चित तो सचिवालय पूर्ण झाल्याच्या नंतर, प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर त्याला वसंतराव नाईक साहेबांचं नाव निश्चित आशिष काळबांडेसाठी पुढाकार घेतील अशी आशा आम्ही आशिष काळबांडेकडून बाळगून आहोत. जय
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.